रामकृष्ण हरी माऊली. ज्ञानेश्वरी पारायण, अध्याय दुसरा, भाग 12वा. जैसा कापुराच्या राशी कीजे, मग अग्नी लावूनि दीजे. का मिष्टान्न संचार विजे काळकूट. देव अमृत कुंभ जोडला, तो पायी होनी उलडिला. तैसा नाशिती धर्मु नेजला हितुकपणे. तयासु पुण्य जिर्जिणे मग संसारू का अपेक्षिजे. परी नेणती ते काय कीजे अपर्याप्त देखे. जैसे राघवाविण रस योषिनिके करुनिया मोले विके. तैसा भोगासाठी अविवेके धाडिती धर्म. म्हणोनिया हे पार्था दुर्बुद्धी देखा सर्वथा. तया वेदांता मनी वशे. तिन्ही गुण आवृत हे वेद जाणे भ्रमात. म्हणोनिया उपनिषदादि समस्त सात्त्विक ते. एर रजस्तमात्मक जैसे निरूपिजे कर्मादिक. जे केवळ स्वर्ग सूचक धनुर्धरा. म्हणोनिया ते जाण हे सुखदुःखाची कारण. येथ जेणे अंतःकरण रेंगा देसी. तू गुणत्रयाते अव्हेरी मी माझे हे न करी. एक आत्मसुख अंतरी विसव जनी. जरी वेदी बहुत बोलिले विविध भेद सूचिले. तरी आपण हित आपुले तेचि घेपे. जैसा प्रगटिला गंधसी अशेषी मार्ग दिससी. तरी तेथुलेही काय चालिजती सांग मज. का उदकमल सकळ जहरी झाले असे महातळ. तरी आपण घेपे केवळ आरतीचीजोगे. तैसे ज्ञानी जे होती ते वेदार्थाती विवरती. मग अपेक्षित ते स्वीकारती शाश्वत जे. म्हणोनिया ऐक पार्था याची परी पाहता. तुज उचलती होय आता सकर्म हे. आम्ही समस्तही विचारिले तव ऐसेचि हे मन आले. जे न सांडिजे तुवा आपुले विहित कर्म. परी का फळी आस न करावी आणि कुमकी संगती न व्हावी. जैसे सात्त्विका आचरावे हेतुविण. ते योगयुक्त होऊनी फळाचा संगु टाकुनी. मग अर्जुना चित्त देऊनी करी कर्मे. परी आदरिले कर्म दैवे तरी समाप्ती पावे तविशेषे. तेथे तोषावे हेही नको एकी निमित्ते कोणे एक. सिद्धी न वचता ठाके तरी अतिचेनिया आपरितोखे मोक्ष भावेना. आचारता सिद्धी गेली तरी काजाची केरी आली. परी ठेलियाही संगु जाहली ऐसेचि मनी. देखे जेतुलाले कर्म निपजे तेतु आदिपुरुषा अर्पिजे. परी परिपूर्ण सहजे जाहले जाणे तैसी. संतासंत कर्म हे जे करीसी पण मनोधर्म. तेचि योगस्थिती उत्तम प्रशंसिजे. अर्जुन समत्व चित्ताचे तेचि सार जाणे योगाचे. जेथे मन आणि बुद्धीचे एक आथी तो बुद्धियोग विवरता. बहुत पांडे पार्था दिसे हा आरुता कर्मविभागु. परी तेचि कर्म आचरिजे तरीच हा योगु पाविजे. जे कर्म शेषे सहजे योगस्थिती. म्हणुनिया बुद्धियोग सुदृढु तेथे अर्जुन होई स्थिरू. मने करी अव्हेरु फळजेतु. जे बुद्धियोगा योजिले तेचि पारंगत जाहले. येही उभयविध सांडिले पापपुण्य हे कर्मी तरी वारतती. परी कर्मफळा नाते कळती आणि यातायात लोपती अर्जुन तया. मग निरामय भरिती पावती पद अच्युत ते बुद्धियोगयुक्त धनुर्धरा. तू ऐसा तै होसी जे महा ते तया सांडिसी. तू ऐसा होसी जे महा ते तया सांडिसी आणि वैराग्य मानसी. मग निष्कळगहन उपजले आत्मज्ञान. निचांडे होईल मन औपेसी तुझ. तेथे आणिक काही जाणावे का मागिलाते स्मरावे. हे अर्जुना अवघे पारुशले इंद्रियाचिया संगती. जेये परसु होतसी मती ते स्थिर होई मागुती आत्मस्वरूपे. समाधिसुखी केवळ जे बुद्धी होई निश्चळ ते पावसी तू सकळ योगस्थिती. जेथे अर्जुन म्हणे देवा हाचि अभिप्राव अवघा. मी पुससेन आता सांगावा कृपानिधी. मग अच्युत म्हणे सुखे जे करी तुज निके. तू पुस पा उन्मुखे मनाचिनिया. या बोला पार्थे म्हणलते सांग त्या श्रीकृष्णा ते काय म्हणपी स्थितप्रज्ञा ते ओळखे केवी आणि स्थिर बुद्धी. जो म्हणजे तो केशिया चिन्ही जाणोनिया जो साधसमुधी सुख भोजे अखंडिती जो कवणे स्थिती असे कैसेनिया रूपे विलसे. देवा सांगावे हे ऐसे. लक्ष्मीपती तव परब्रह्मा अवतरून तो षड्गुणाधिकरून. तो काय तेथे नारायणु बोलतो असे. म्हणे अर्जुना परियेसासी जो हा अभिलाषू प्रौढ मानसी तो अंतःकराय स्वरू सुखे करितु असे. जो सर्वदा नित्य तृप्ते अंतःकरण भरितु परी विषयामाजी पतितु जेणे सांगे कीजे. तो कामू सर्वथा जाये जयाचे आत्मा तोषी मन राहे तोची स्थितप्रज्ञु होय पुरुष जाणे. नाना दुःख प्राप्ती जयासी उद्विग्न नाही चित्ती आणि सुखाचिया आर्ती अडपवजेनिया. अर्जुना तयाचा ठायी कामक्रोधु सहजी नाही आणि भयाते नेणे काही परिपूर्ण तो ऐसे जो निविधी तो जाण पा स्थिरबुद्धी. जो निरसुनिया उपाधी भेदरहितु जो सर्वत्र सदा सरिषी परिपूर्ण चंद्रिका जैसी अधमोत्तम प्रकाशमाजी न म्हणे ऐसा अनवच्छिद्र समता भूतमात्री सदायता आणि पालटू नाही चित्ता कवनवेळी. गोमटे काही पावे ते संतोष तेणे नाभिभवे तो ओखटेने नागवे विषादाशी. ऐसे हरिघोषो रहितो जो आत्मबोधु भरितु तो जाण पा प्रज्ञायुक्तु धनुर्धरा. जो कर्माचिया परी उवाईला अवने पसरी ना तरी इच्छा वा आवरी आपुले आपण. तैसे इंद्रिय आपोती होती जया म्हणले ते करीती तयाची प्रज्ञा जाण स्थिती पातली असे. अर्जुना आणिकही एक सांगणे एक कौतिक या विषयाचे साधक.
त्याजिती नेमिये. श्रोत्रादि इंद्रिये आवरती परी रसने निगुण न करिती ते सहस्रधा कवणे जिती विषयीं. जैसे वीर वरी पावली खुडीजे आणि मुळे उदक घालिजे तरी कैसेनि नाशू निजिपे तया वृक्षा. जो उदक चेनिया बळे अधिक जैसा अडविनिया अंगे फाके तैसे मानसी वेशू पोखे सरणाद्वारे. तयारी इंद्रिया विषया तुटे तैसा नियमु न ये रस हटे हे जीवन हे न घटे येणेविण. मग अर्जुना स्वभावे ऐसेही नियमाते पावे जैसे परब्रह्म अनुभवे होऊन जाईन. ते शरीर भावन नासती इंद्रिय विषय विरसती जैसे सहा भाव प्रतीती प्रगट होय. एरवी तरी अर्जुना हे आया नेय साधना ते रहाटाताती जाणता निरंतर. जयाते अभ्यासाची घरटी यमनियमाची ताटी जैसे मनाते सदा मुठी धरुनिया आहाती तेही कीजती कासावीस. या इंद्रियांचे प्रौढ ऐसे. जैसे मंत्रज्ञा ते विवशी भुलविका. देखे विषय हा तैसा पावती ऋषी सिद्धीची.